वैद्यकीय क्षेत्रात झपाट्यानं क्रांतिकारक बदल होत आहेत. कृत्रिम बुद्धिमत्ता, रोबोटिक्स यांसारखं नवं तंत्रज्ञान या व्यवसायात येत असल्यानं होणाऱ्या आधुनिक बदलांना सामोरं जाताना डॉक्टरांनी सेवाभावाचा आत्मा मात्र जपावा, असं आवाहन प्रख्यात बालरोग शल्यचिकित्सक डॉक्टर संजय ओक यांनी केलं. दैनिक pudhari आणि डॉक्टर DY Patil हॉस्पिटलच्या वतीनं आयोजित व्याख्यानात ते बोलत होते. डॉक्टर्स डे निमित्त दैनिक pudhari आणि डॉक्टर DY Patil हॉस्पिटलच्या वतीनं सोमवारी डॉक्टर संजय ओक यांचं Kolhapur आत व्याख्यान झालं. वैद्यकीय विश्वातील बदल हा त्यांच्या व्याख्यानाचा विषय होता. यावर बोलताना डॉक्टर ओक यांनी वैद्यकीय क्षेत्रातील बदलतं तंत्रज्ञान, अत्याधुनिकता आणि या व्यवसायातील आव्हानांची अभ्यासपूर्ण मांडणी केली. आत्तापर्यंत रक्ताची तपासणी करताना पूर्ण सिरिंज भरून रक्त काढून घेतलं जात होतं, पण आता अशी गरज भासणार नाही. रक्ताच्या एकाच थेंबावरून सर्व प्रकारच्या तपासण्या करता येतात आणि त्यातून रोगनिदान अधिक जलद आणि अचूक होण्यास मदत होते. रक्त तपासणीचा अहवाल रुग्णाच्या वेबसाईटच्या स्क्रीनवर त्वरित पाहायला मिळतो. एकीकडे रोबोटिक आणि कृत्रिम बुद्धिमत्ता यामुळे वैद्यकीय क्षेत्रात मोठे बदल होत आहेत, पण त्याचवेळी रुग्ण आणि डॉक्टर यांच्यातील विश्वासार्हता टिकून राहणं तितकंच महत्त्वाचं आहे, असं डॉक्टर ओक म्हणाले. सर्वात महत्त्वाचं म्हणजे विश्वासार्हता आणि सेवाभाव हा वैद्यकीय विश्वाचा आत्मा आहे, तो डॉक्टरांनी जपला पाहिजे, अशी स्पष्ट भूमिका डॉक्टर ओक यांनी मांडली. दरम्यान व्याख्यानाचे मुख्य समन्वयक डॉक्टर संदीप पाटील यांनी प्रास्ताविक केलं आणि वैद्यकीय क्षेत्रासमोरील आव्हानांचा उहापोह केला. यावेळी दैनिक pudhariचे कार्यकारी संपादक विजय जाधव यांनी डॉक्टर ओक यांचा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची प्रतिमा देऊन सत्कार केला. तसंच पद्मश्री डॉक्टर ग गो जाधव आणि संत गजानन महाराज यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आलं. यावेळी डॉक्टर नंदकुमार जोशी, प्रवीण हेंद्रे, चंद्रकांत माने, विमल तिवडे, वसंतराव मुळीक, माजी कुलसचिव डॉक्टर BP Sable, प्राचार्य डॉक्टर राजकुमार पाटील यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.